Chhatrapati Sambhajinagar येथे किराडपुऱ्यातील शरीफ कॉलनी गल्ली क्रमांक 15मध्ये 3 मे रोजी रात्री 8, 8:30च्या सुमारास घरात गॅसचा स्फोट झाला. त्यात 3 वर्षे चिमुकली मृत्युमुखी झाली. घरातील अन्य 5 जण गंभीर जखमी झाले. त्यातील तिघांची प्रकृती गंभीर असून या सर्व जखमींवर घाटी रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. स्फोटानंतर घर आगीत जळून खाक झाले. सैफ इरफान शेख, 3 वर्ष असे मृत झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. जखमीमध्ये जिशान शेख वयवर्ष 9, रिजवान खान, सत्तार खान 40 वर्षे, रेहान शेख वयवर्ष 17, आदिल खान, इरफान खान. जिशानची प्रकृती अतिशय गंभीर असून तो 40% भाजलेला आहे. रिजवान 20%, रेहान 10%, फैजान 1% भाजलेले आहेत. इरफान खान नारेगावमध्ये भंगारचा व्यवसाय करतात. त्यांनी तीन भावाचे एकत्रित कुटुंब आहे. रात्री 8:30 वाजता स्वयंपाक करत असताना अचानक गॅस लीक होऊन आग लागली. त्यानंतर लगेच गॅसचा स्फोट झाला. जिन्सी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान त्या भागात घटना घडली तेथे जाण्यासाठी अवघ्या 5 फुटाचा रस्ता असल्यामुळे अग्निशामक दलाची गाडी जाणे देखील अशक्य असल्याने शेजारी घराचे बांधकाम चालू होते. तेथीलच वाळू व पाण्याचा वापर करून आग आटोक्यात आणण्यात आली. यावेळी पोलीस उपायुक्त कावत, उपायुक्त स्वामी, पोलीस निरीक्षक गाडे, पोलीस कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक बाबासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.